अस्नोली जिल्हा परिषद गटातील दत्तात्रय मंगल दिनकर हे शिंदे गटातून इच्छुक उमेदवार. 1999 पासून राष्ट्रवादी पक्षात ते सक्रिय असे कार्यकर्ते होते. पण काही दिवसांपूर्वी त्यांनी शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश घेतला असून उमेदवारीसाठी आपली इच्छा व्यक्त केली आहे. आतापर्यंत त्यांची सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी राहिली आहे. 1993 ते 98 अस्नोलीचे सरपंच होते, तर 2002 बिनविरोध निवड झाली. 2014 ते 17 ते पंचायत समिती सदस्य होते. 2017ला ते शहापूर तालुका खरेदी विक्री संघावर सभापती होते. तर 2018ला झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत मळेगाव गटातून अवघ्या 450 मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यांचं हेच सामाजिक आणि राजकीय काम पाहता त्यांना शिंदे गटातून उमेदवारी मिळाली तर अस्नोली गटातील लढत अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.